मेळाव्याला उपस्थित राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय इद्रिसजी नायकोडे साहेब, या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नजीबभाई मुल्ला, वसीमभाई कुरार, तसेच विधानसभा क्षेत्र अध्यक्ष आदरणीय मुजीबभाई जुमाने, प्रदेश सरचिटणीस आमचे राजपुरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख, आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यात आणि रायगड रत्नागिरी मतदारसंघामधून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे लाडके नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेबांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर झाली. आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन हजार एकोणीस मध्ये आदरणीय साहेबांना आपण या मतदारसंघामधून निवडून दिलं आणि निवडून दिल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा खासदार कसा असावा हे त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. तर आपण आपण एखादा उमेदवार त्या ठिकाणी निवडून देत असताना आपली एक साधारण अपेक्षा असते की आमचा उमेदवार आमच्या सुखादुखामध्ये त्या ठिकाणी आमच्या संपर्कात राहिला पाहिजे, आमचे महत्वाचे प्रश्न त्यांच्या माध्यमातून मार्गी लागले पाहिजे. आणि ह्या सर्वांचा विचार केला तर आदरणीय साहेब गेली पाच वर्ष आपल्या सर्वांच्या सुखादुखामध्ये आपल्या सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने आपल्या संपर्कात राहिले. पाच वर्षाच्या काळामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की देशावरती राज्यावरती करोनासारखा संकट, नंतर निसर्ग चक्रीवादळ, त्यानंतर महापूर, अशा काळामध्ये आदरणीय साहेब व त्या काळामध्ये निसर्ग करोनाच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने माणूस माणसाच्या जवळ जाण्याला घाबरत होता आणि त्यावेळेस आरोग्याची प्रत्येकाला चिंता होती. अशा काळात सुद्धा साहेब त्या ठिकाणी सातत्याने आपल्या संपर्कात राहिले, आरोग्याची काळजी घेतली. आणि नंतरचा निसर्ग चक्रीवादळ, निसर्ग चक्रीवादळ आल्याच्या नंतर त्या ठिकाणी मुजीबभाई आमचा वेशवी बाणकोट वेळापर्यंत जो भाग आहे त्याच्यामध्ये ऐंशी टक्के लोक हे बागायतीवर त्यांचा व्यवसाय चालते, बागायतीवर त्या ठिकाणी उदरनिर्वाह चालते. आणि निसर्ग चक्रीवादळ आल्याच्या नंतर जेव्हा बागायतीच्या बागायती उद्ध्वस्त झाल्या त्याच्यानंतर त्यांना तो रोजगाराचं साधन त्या ठिकाणी नष्ट झाला आणि डोळ्यामध्ये प्रत्येकाच्या पाणी होता आणि ते आसू पुसण्यासाठी आपल्या सर्वांचे लाडके खासदार त्या ठिकाणी उपस्थित होते. मी त्या ठिकाणी आवर्जून एक गोष्टीचा उल्लेख करेन ते मंडणगड तालुक्यामध्ये निसर्ग चक्रीवादळ आला आणि त्या ठिकाणी आधार देण्यासाठी कोणतरी पाहिजे होता, तेव्हा साहेबांनी त्या ठिकाणी अनेक निकष राज्य शासनाचे होते ते बदलून जास्तीत जास्त माझ्या त्या ठिकाणी लाभार्थ्यांना कशी मदत मिळेल ती मदत देण्याचं काम केलं.
मोदीभाई त्या ठिकाणी मंडणगड तालुक्याचा आपण विषय केला तर मंडणगड तालुक्यामध्ये साधारण एकसष्ट कोटी रुपये निसर्ग चक्रीवादळामध्ये सर्व लाभार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांचा भरपाई देण्याचं काम आदरणीय साहेबांच्या माध्यमातून. बोलण्याचं तात्पर्य एवढाच आहे की आपल्या सुखादुखामध्ये धावणारा नेता म्हणजेच तटकरे साहेब. कधीतरी यायचं, ज्यांना तीस तीस वर्ष आपण निवडून दिलं, तीस वर्षाच्या कालखंडामध्ये कुठलाच विकासाचा कुठलाच मुद्दा नाही, पुढील काय करणार त्याचा कुठला विजन नाही, मग फक्त आणि फक्त भावनिक राजकारण करायचा आणि त्या ठिकाणी मतं मिळवायची आणि निवडून आल्याच्या नंतर पुन्हा साडेचार वर्ष या ठिकाणी मतदारसंघामध्ये बघायचं नाही, असा नेतृत्वाला आपण दोन हजार एकोणीसलाच बाजू ठेवलाय. येणाऱ्या काळात सुद्धा मोदीभाई या ठिकाणी सक्षम पद्धतीत आपल्याला या ठिकाणी माहिती आहे की आदरणीय साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
बत्तीस रायगड लोकसभेचे उमेदवार सन्मान्य आपले लोकप्रिय खासदार सन्मान्य तटकरे साहेबांचं या ठिकाणी आगमन झाले. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, तटकरे साहेब तुम आगे बढ़ो. सर्वांनी बसून घ्यायचं आहे या ठिकाणी.
या ठिकाणी आता जशा पद्धतीने उल्लेख केला ते खऱ्या अर्थाने आपल्या सुखा आणि दुःखामध्ये आपला नेतृत्व त्या ठिकाणी आपल्या संपर्कात पाहिजे. आणि मगाशीच मी सांगितलं की माझ्या मंडणगड तालुक्यामध्ये अगदी पेवे बंदेरीपासून ते बाणकोट खाडीपर्यंत बागायतीवर ते अवलंबून असणारा ऐंशी टक्के मुस्लिम समाज आहे आणि त्या समाजाला जेव्हा निसर्ग चक्रीवादळ आला आणि निसर्ग चक्रीवादळामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झाला, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, कारण ज्या व्यवसायावरती पूर्णतः उदरनिर्वाह होता, ज्या व्यवसायावरती मुलांचं शिक्षण होतं, ज्या व्यवसायावरती कुटुंबाचा पूर्णतः कुटुंब सांभाळत होते, तो व्यवसाय जेव्हा नष्ट झाला तेव्हा त्या ठिकाणी कोणीतरी त्या ठिकाणी मदतीचा हात देणारा आपलासा माणूस त्या ठिकाणी पाहिजे होता आणि सर्वांना त्या ठिकाणी अपेक्षा होती. त्या अपेक्षेप्रमाणे आदरणीय तटकरे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये जे काही निकष होते त्या त्यातली ते निकष बदलून पुरेपूर मदत त्या ठिकाणी माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना, सर्व लाभार्थ्यांना त्या ठिकाणी केली. खऱ्या अर्थाने मंडणगड तालुक्यामध्ये निसर्ग चक्रीवादळामध्ये झालेल्या नुकसानीमध्ये साधारण एकसष्ट कोटी रुपये या ठिकाणी मंडणगड तालुक्यामध्ये आले. सरसकट त्या ठिकाणी पंचनामे झाले आणि सर्व त्या ठिकाणी लाभार्थ्यांना त्याचा लाभ झाला. बोलायचं कारण एवढंच आहे की आपला नेता ज्यांना सर्व समाजाला सर्व घटकाला न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होते. अनेक समाजाचे कैवारी प्रत्येक गावागावामध्ये जातात. जेव्हा मला त्यांना विचारायचं आहे, तेव्हा समाज अडचणीत असते, तेव्हा समाजाचे प्रश्न त्या ठिकाणी कलमीत असतात, जेव्हा समाजाला तुमची गरज असते तेव्हा हे कैवारी कुठंच दिसत नाही. आज कोणाची तरी सुपारी घ्यायची, प्रत्येक गावगाव फिरायचा आणि कुठेतरी भावनिक त्या ठिकाणी साथ घालायची. तर या सगळ्या भावनिक साधेला माझा मुस्लिम समाज या ठिकाणी आणि अब्दुल बळी पडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय साहेब ज्या पद्धतीने मंडणगड तालुक्यामधून तुम्हाला जास्तीत जास्त मतदान मुस्लिम समाजावर झालाय त्याच्यापेक्षा अधिकचं मतदान या ठिकाणी येणारा काळ होईल एवढा विश्वास माझ्या सर्व समाजाच्या वतीने आपल्याला देतो. मला एवढाच या ठिकाणी सांगायचं आहे की आज फक्त एवढाच आपण भावनेच्या आधारावर कुठला इथं न विचार करता थोडासा याचा देखील वापर करण्याची गरज आहे. आज काही लोक फिरतात, पंचवीस तीस तीस वर्ष त्यांना आपण त्या ठिकाणी निवडून दिलं. निसर्ग चक्रीवादळ आला, करोना आला, त्या ठिकाणी महापूर आला, ज्यांना तीस वर्ष आपण निवडून दिले ते नेते या ठिकाणी कधी दिसले नाही, जे नेते या ठिकाणी सुखादुखामध्ये आपल्या कधी समोर आले नाही. आज फक्त भावनेचा भावनिक राजकारण करून त्या ठिकाणी मतं मागण्याचं काम आपल्याच काही लोकांना त्या ठिकाणी प्रत्येक गावाने प्रत्येक मोहल्ल्यामध्ये जाऊन कुठेतरी चुकीच्या पद्धतीचा प्रचार करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. मला सगळ्यांना आम्हाला माहिती आहे की बांधकोटमध्ये भागामध्ये माझ्या त्या ठिकाणी आंब्याचा व्यवसाय असल्यामुळे त्या भागाच्या लोकांनी माझ्याकडं विनंती केली की आम्हाला या ठिकाणी थोडं येता येणार नाही. बांधकोट भागामध्ये जेव्हा मिटिंग लागेल त्या ठिकाणी आमचा पूर्ण गाव त्या ठिकाणी असेल. आणि ईद झाल्याच्या नंतर दोनच दिवस त्या ठिकाणी झाले, तेवढा वेळ आपल्याला त्या ठिकाणी भेटला नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये ही पण उपस्थिती आहे, चांगल्या पद्धतीचीच आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक मोहल्ल्यामधून दोन हजार एकोणीस मध्ये मतदान झाला त्याच्याहून अधिकचं मतदान आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं पाहिजे. कारण नेतृत्व ज्याने सर्व धर्म समभाव जपलाय, ज्या नेतृत्वाने सर्व समाजाचा विकास हा एक ध्येय ठेवलाय, त्या नेतृत्वाच्या पाठीशी राहण्याची गरज आहे. आज कोणी काही बोलतो, आदरणीय साहेबांनी चाळीस वर्ष सेक्युलर विचाराचा राजकारण केलंय, आजही त्याच पद्धतीने त्याचे विचारधारा आहे आणि भविष्यामध्ये देखील त्याच पद्धतीचे विचारधारा राहतील एवढा विश्वास आपल्या सर्वांना देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.